नमस्कार, Archana's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सोले मसाले भात बनवणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी हा भात शिजवून घेतलेला आहे. कोणतेही तांदूळ चालतील, भात मोकळा व्हायला हवा. सोले, तेल, टोमॅटो, मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, हळद, तिखट. हा घरी बनवलेला मसाला आहे काळा, ह मोहरी जिरे आणि कांदा लसूण मसाला आणि लसणाची पेस्ट. सुरुवातीला आपण हे सोले जे आहेत त्याला पाण्याने धुवून घेऊया. आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला हे सोले त्याच्यामध्ये टाकायचे आहे. हे बघा, पाणी टाकते कढईमध्ये. आता आपण त्याच्यामध्ये सोले टाकायचे आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे. सोले म्हणजे जेवढे आपले शिजतील तेवढंच पाणी टाकायचं आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण याला शिजवून घेऊया हलवून. हे बघा, छान असे शिजवून घ्यायचे आहेत. थोडं दाबून बघूया. हे बघा, थोडंसं होऊ द्यायचं आहे. हे बघा, असे दबले की असं समजायचं की आपले सोले शिजलेले आहेत. आता आपण याला एका वाटीमध्ये काढून ठेवूया. आता कढईमध्ये तेल टाकूया आवश्यकतेनुसार. थोडंसं गरम झालं का बघू. आता आपण याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचं आहे. हे मी एकत्रच ठेवलं होतं. आता कढीपत्ता टाकूया, कांदा, मिरची. आता याला हलवून घेऊया. हे बघा, छान असं याला हलवत हलवत शिजवायचं आहे. आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार तिखट टाकूया. तुम्हाला कमी जास्त हवं असेल तशा याने टाका तुम्ही, कमी जास्त. हळद टाकूया.
हलवून घेऊया याला, म्हणजे जळणार नाही. आता आपण याच्यामध्ये काळा मसाला टाकूया. हा घरी बनवलेला मसाला आहे, हा सर्वच टाकून देऊया आपण. हलवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये ही लसणाची पेस्ट टाकायची आहे. लसण आणि जिरे कुटून ठेवलेले होते ती पेस्ट. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे आणि सोल्यामध्ये सुद्धा टाकलेलं आहे, त्याच्यामुळे चवीनुसार टाकायचं आहे. हा काळा हे मसाला आहे, कांदा लसूण मसाला. ला हलवून घेऊया छान. आता आपण हे टोमॅटो आहे हा याच्यामध्ये टाकायचा आहे. हे बघा, याला थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, छान मऊ झालेलं आहे. कोथिंबीर टाकूया, याला हलवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये सोले टाकूया. हे बघा, गरमच आहेत सोले आणखी, ते टाकूया, मिक्स करून घेऊया. आता हा भात जो आहे तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. हे बघा, आता आपण याला छान मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसाला सगळ्या भाताला लागेल. हे बघा, खायला एकदम भारी आहे हा सोले भात. हे बघा, सगळं सर्व मिक्स करून घेते. एकजीव करायचा आहे त्याला, म्हणजे पूर्ण मसाला सगळं सर्व भाताला लागेल. हे बघा, आता आपण याच्यावरती थोडंसं झाकण ठेवूया. हे बघा, हे बघा, झाकण काढून घेते. याला हलवूया आपण, आणखी पूर्ण एकजीव करूया त्याला. हे बघा, आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, थोडीशी कोथिंबीर टाकते वरतून. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपला सोले मसाले भात तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.